दरम्यान नवी मुंबईतील खारघर येथील इस्कॉन मंदिराचा लोकार्पण सोहळा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न होणार आहे आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी देश विदेशातील भक्तगण इस्कॉन मंदिराजवळ येण्यास सुरुवातही झाली आहे आणि यावेळी इस्कॉन मंदिराबाहेर भक्तगण भक्तिगीत गात राधाकृष्णाच्या जयघोषात नृत्य करतायत.
नगर संकीर्तन कर रहे हैं सभी लोग. यहाँ पे भक्ति भक्ति का माहौल है सभी बना हुआ. और यहाँ पे कल मोदी जी आने वाले हैं ओपनिंग के लिए. और मोदी जी स्वयं हमारे एक धार्मिक व्यक्ति है, हमारे सनातन धर्म को मानते हैं, पालन करते हैं नियमों का, और उनको बुलाया गया है यहाँ पे और वो ओपनिंग करेंगे और उसके बाद सभी को दर्श-, दर्शन का मौका मिलेगा. हम भी बेलगाम कर्नाटक से आए हैं और दर्शन के लिए आए हैं और अभी ये सारे भक्त दर्शन के लिए रुके हैं यहाँ पे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, इस्कॉन मंदिर आणि या इस्कॉन मंदिराचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर इस्कॉन मंदिर परिसरात भक्तगण इथे पोहोचलेले आहेत, भजन गाताना दिसतायत आणि राधाकृष्णाचा जयघोषही करताना दिसतायत. तर सध्या या इस्कॉन मंदिराची वैशिष्ट्ये काय आहेत?
नक्कीच प्रज्ञा, बघायला गेलं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ह्या इस्कॉन मंदिराचा लोकार्पण सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी रशिया असेल, अमेरिका असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्रातल्या भारतातल्या कानाकोपऱ्यातून जे आहे ते भक्तगण या ठिकाणी जमण्यासाठी कालपासूनच जी आहे ते सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरच हे जे मंदिर आहे हे भव्य दिव्य असून नऊ एकर जागेमध्ये याची उभारणी करण्यात आलेली आहे. गेल्या पंधरा वर्षापासून या मंदिराचं बांधकाम करण्यात येत होतं आणि आता जे आहे हे बांधकाम पूर्ण झालं असून हे संपूर्ण मंदिर जे आहे ते संगमरवरी दगडाने जे आहे पूर्ण बांधण्यात आलेलं आहे.
जी
या मंदिरामध्ये भव्य म्युझियम आहे, प्रशस्त हॉल आहे आणि मेन म्हणजे विश्राम करण्यासाठी खोल्यांची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. तब्बल अडीचशे ते तीनशे जे बाहेर देशातून येणारे जे या ठिकाणी भक्तगण आहे यांच्या राहण्याची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. शंभर खोल्या देखील, विश्रामगृह देखील या ठिकाणी उभारण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान इस्कॉन मंदिर कसं आहे तेही पाहूयात. आशियातील सर्वात दुसरे मोठे इस्कॉन मंदिर एकूण नऊ एकरावर त्याची उभारणी करण्यात आली आहे. संपूर्ण संगमरवरी पांढऱ्या शुभ्र दगडात बांधकाम करण्यात आलंय.
मंदिरात थ्री डी फोटोंच्या आधारे श्रीकृष्ण लीलांचं दर्शन घडणार आहे. मंदिर उभारणीसाठी तब्बल बारा वर्षांचा कालावधी लागलाय. मंदिर परिसरात आंतरराष्ट्रीय गेस्ट हाऊसही आहे. त्याचबरोबर भव्य तलावाची सुद्धा निर्मिती करण्यात आली आहे. वैदिक शिक्षणासाठी कॉलेज लायब्ररी सुद्धा आहे. प्रसाद वाटपासाठी भव्य प्रसादम हॉल, त्याचबरोबर आयुर्वेदिक हिलिंग सेंटरमध्ये आयुर्वेद, योगाभ्यास आणि मंत्राभ्यासाची सुद्धा सोय करण्यात आली आहे. शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंटची सुद्धा सोय करण्यात आली आहे. मंदिरात तीन हजार भक्तांना एकत्र बसण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदींचा महाराष्ट्र दौरा कसा असेल तेही पाहूयात. सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मोदी विमानतळावर पोहोचतील. हेलिकॉप्टरने नौदलाच्या कार्यक्रमासाठी रवाना होतील. युद्धनौकांचं राष्ट्र राष्ट्रार्पण होणार आहे. त्याचबरोबर नौदलाच्या आंग्रे सभागृहात महायुतीच्या आमदारांसोबत संवाद सुद्धा केला जाणार आहे. दुपारी तीन वाजता इस्कॉन मंदिराचं उद्घाटन असेल.